श्री स्वामी समर्थ. आज मी ह्या व्हिडिओमध्ये बहिणींना एक मोठी खुशखबर सांगणार आहे. वार्षिक मोफत 3 गॅस सिलेंडर लाडकी बहीण पात्र असलेल्या महिलांना सुद्धा भेटणार आहे. तर काय माहिती आहे, चला तर जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. आता या गॅस सिलेंडरमध्ये तुम्हाला अगोदर पैसे भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर जी काही सबसिडी आहे, जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस असेल तर तुम्हाला 830 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असाल तर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस नसेल तर तुम्हाला 530 रुपये मिळणार आहेत. आता यामध्ये तुमच्याकडे उज्ज्वला गॅस नसेल तर तुम्हाला 530 रुपये मिळणार आहेत. आता यामध्ये एक महत्त्वपूर्ण एक बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. अगोदरच्या GRमध्ये एक महत्त्वपूर्ण पॉईंट होता की जोडणी आहे, गॅस जोडणी जी महिलाच्या नावाने असणे गरजेचे आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु आता नवीन GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने गॅस सिलेंडर असेल तर तुम्ही तो महिलाच्या नावाने ट्रान्सफर केला म्हणजेच हस्तांतरण केला तर तुम्हाला सुद्धा या योजनेचे पैसे मिळणार आहेत. हा महत्त्वपूर्ण बदल जो आहे तो या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. नक्की काय काय बदल आहे ते नीट पुन्हा एकदा ऐका. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 काय बदल आहे ते नीट पुन्हा ऐका. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत, परंतु अगोदरच्या GRमध्ये कसं होतं की जी गॅस जोडणी आहे ती महिलाच्या नावाने असणं गरजेचं होतं. परंतु आता नवीन GR आलाय ज्यामध्ये घरातील कोणाच्याही नावावर जर गॅस असेल तर तो महिलाच्या नावावर ट्रान्सफर करायचा, म्हणजे त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचे अंतर्गत लाभसुद्धा मिळेल आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे काही 830 रुपये किंवा 500 रुपये हे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे सुद्धा मिळतील.
आता तुम्ही म्हणाल, ही गॅस जोडणी महिलाच्या नावे कशी करायची? तर तुम्हाला एखादा फॉर्म भरून द्यावा लागेल. तर तुम्ही जे काही तुमचे गॅस डीलर असेल, जे डीलर मेन डीलर असेल त्यांना भेटा आणि जी गॅस जोडणी आहे ती महिलाच्या नावाने करून घ्या, तरच तुम्हाला हा लाभ जो काही 830 रुपयाचा आहे तो मिळणार आहे. महिलाच्या नावाने तुम्ही आता ट्रान्सफर करू शकता आणि महिलांना त्या गॅसाचे पैसेसुद्धा मिळतील. तर हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.